प्रेमविवाहास मदत केली म्हणून नगर शहरातील तरुणाला मारहाण केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रेमविवाहात मदत केली म्हणून चौघांनी गणेश साठे या तरुणाला लाकडी दांडक्यानं आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जखमी केलंय. जखमी तरुणावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रवीण लोखंडे, महादू लोखंडे, हिराबाई लोखंडे, बायडी शिंदे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. बहिणीचा साखरपुडा असल्याने गणेश साठे हे सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास शहरातील श्रुतिका कलेक्शन येथे साड्या खरेदी करण्यासाठी गेले होते. तेथे प्रवीण लोखंडे आला आणि त्याने गणेश यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तुझ्या मामाने माझ्या भाचीसोबत आळंदी पुणे येथे जाऊन लग्न केलं, त्याला तुम्ही मदत केली असं म्हणून तो गणेश यांना त्यांच्या गल्लीत घेऊन गेला. तेथे त्याचा भाऊ महादू लोखंडे आला आणि त्यानं देखील गणेशला पकडून ठेवलं व प्रवीण लोखंडे यानं दांडक्यानं मारहाण केली. या मारहाणीत गणेश यांचा हात फ्रॅक्चर झालाय. तर हिराबाई लोखंडे आणि तिची मुलगी बायडी शिंदे यांनी देखील त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर मारहाणीत गणेश यांच्या आईला देखील मारहाण झाल्याचं फिर्यादीत म्हटलंय. जखमी गणेश यांनी रुग्णालयात दिलेल्या जबाबावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा अधिक तपास तोफखाना पोलीस करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.